श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, आम्ही आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा, रहस्यकथा, गुप्तहेरकथा सादर करत आहोत. याच सिरीजमध्ये मी आपल्याला आता श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक विलक्षण पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे सरला मर्डर केस. सकाळचे 9 वाजले होते. व्ही. पी. रोड पोलीस स्टेशनमध्ये सब इन्स्पेक्टर बाबाजी मोरे एक तासापूर्वीच येऊन ठाणे अंमलदार पद सांभाळत होते. पोलीस स्टेशनमध्ये आल्यापासून मोरेंसमोर विशेष दखल घ्यावी असं काही प्रकरण उपस्थित झालं नव्हतं. बरोबर 9 वाजून 10 मिनिटांनी चार्ज रूममधील फोनची बेल वाजली. त्याबरोबर नेहमीच्या सरावाने मोरेंनी रिसिव्हर कानाला लावला आणि म्हणाले, "Good morning, VP Road police station, sub inspector More speaking." "Hello," पलीकडून कोणीतरी घाईघाईने म्हणालं. मी कॉर्नरमधून बोलतोय. अमृतवाडीमध्ये एका घरात एक प्रेत आहे, ते ताबडतोब ताब्यात घ्या." भल्या सकाळी डेड बॉडीचं प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये येऊन धडकताच मोरे गोंधळले, पण लगेच त्यांनी स्वतःला सावरलं आणि ते घाईघाईने फोनवरून सांगण्यात येत असलेला पत्ता लिहून घेऊ लागले. अमृतवाडीत खोली नंबर 163 मध्ये एक प्रेत ठेवण्यात आले आहे असा निरोप कॉर्नरकडून व्ही. पी. रोड पोलिसांना मिळाला होता. हा निरोप लिहून घेत असताना सहज म्हणून मोरेंच्या मनात एक प्रश्न उभा राहिला की अमृतवाडीत एका घरात कोणाचं तरी प्रेत ठेवण्यात आलं आहे ही बातमी कॉर्नरला कशी समजली? मोरेंनी तशी चौकशी करताच फोनवर डॉक्टर KC Limdi यांचं नाव सांगण्यात आलं आणि त्यांचा पत्ताही कळवण्यात आला. हे डॉक्टर लिमडी वाळकेश्वरला सागर महल या आलिशान बिल्डिंगमध्ये राहत होते. या डेड बॉडी संदर्भात आवश्यक ती माहिती मिळाल्यावर मोरे चार्ज रूममधून बाहेर आले आणि ताबडतोब ते आपल्या इन्स्पेक्टरांच्या केबिनमध्ये शिरले. व्ही. पी. रोड पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर सुरेश पेंडसे आपल्या केबिनमध्ये बसून आपल्या कामात मग्न होते. मोरेंनी त्यांना फोनवरील माहिती देताच पेंडसे चकितच झाले. त्यांना समजेना की हा कसला प्रकार असावा. परंतु विचार करण्यात पेंडसेंनी फारसा वेळ घालवला नाही आणि ते मोरे आणि आपल्या इतर साथीदारांसह घटनास्थळी जायला निघाले. व्ही. पी. रोड पोलीस स्टेशनला ज्या दिवशी कॉर्नरकडून हा फोन आला त्या दिवशीची तारीख होती 1 सप्टेंबर 1966. अमृतवाडीत पोहोचण्यास पोलीस पार्टीला फारसा वेळ लागला नाही. गिरगावात मध्यवर्ती ठिकाणी असलेली ही अमृतवाडी आसपासच्या विभागात बरीच प्रसिद्ध होती. पांढरपेशा गुजराती आणि मराठी समाजाची वसाहत म्हणून या अमृतवाडीचा लौकिक होता.
या वाडीच्या बाहेरच पेंडसेंनी आपली गाडी उभी केली आणि खाली उतरले. पेंडसे जीपमधून खाली उतरताच एक प्रकारच्या दुर्गंधीचा भयानक दर्प त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना जाणवला. परंतु या दुर्गंधीकडे दुर्लक्ष करून पेंडसे आपल्या पार्टीसह अमृतवाडीत शिरले. पोलीस पार्टी अमृतवाडीत शिरताच तिथे साहजिकच थोडीशी खळबळ निर्माण झाली आणि जो तो पोलिसांकडे आणि खोली नंबर 163 कडे पाहू लागला. ही खोली नजरेस पडताच पेंडसे या खोलीपाशी आले. बाहेर रस्त्यावर जी दुर्गंधी त्यांना जाणवत होती तीच दुर्गंधी 163 नंबरच्या खोलीकडे जाताना अधिक तीव्रतेने जाणवत होती. या दुर्गंधीची तीव्रता अधिक जाणवली आहे ही गोष्ट लक्षात येताच पेंडसे समजून चुकले की ही दुर्गंधी प्रेताचीच आहे. पेंडसे खोली क्रमांक 163 समोर उभे राहिले. त्या खोलीचं दार बंदच होतं. पेंडसेंनी पुढे येऊन दाराची कडी वाजवली तेव्हा आतून कोण आहे असा दबक्या स्वरात विचारलेला प्रश्न पोलीस पार्टीला ऐकू आला. पेंडसेंनी काहीच उत्तर न देता पुन्हा त्या दाराची कडी वाजवली. त्याबरोबर ते दार हळूहळू उघडण्यात आलं आणि ते दार जेव्हा अर्धवट उघडण्यात आलं तेव्हा त्या दाराच्या आड एका वृद्ध गृहस्थाचा चेहरा पोलिसांना दिसला. ते दार अर्धवट उघडलं जाताच पेंडसेंनी चटकन ते दार आत ढकललं आणि आपल्या सहाय्यकांसह आत शिरले. आपल्या दाराबाहेर पोलीस पार्टीला पाहताच तो वृद्ध काहीसा भयभीत झाला होता आणि पेंडसेंकडे बघत होता. आत शिरताच पेंडसेंनी त्या खोलीत सर्वत्र नजर फिरवली. त्या खोलीत तो वृद्ध, एक वृद्ध स्त्री, दोन पंचवीशीच्या आसपासचे तरुण, एक लहान मुलगा आणि एक लहान मुलगी एवढी मंडळी होती. ही सारी मंडळी गुजराती समाजातली होती. त्या खोलीत शिरताच पेंडसेंना आणि त्याच्या सहाय्यकांना अगोदर जी जाणवत होती ती दुर्गंधी स्पष्टपणे जाणवू लागली. त्या खोलीच्या मध्यभागी स्वयंपाक खोलीत जाण्याचा एक दरवाजा होता आणि तो दरवाजा त्यावेळी बंद होता. या बंद दाराच्या आतून ही दुर्गंधी येत होती आणि या बंद दाराआडच प्रेत असावं ही गोष्ट पेंडसेंच्या लक्षात आली. त्यांनी मुद्दामूनच खोलीतील वृद्ध इस्मास विचारले, आत काय आहे? हा, काही नाही, त्या वृद्धांनी कसेबसे उत्तर दिले. हा वृद्ध गृहस्थ खोटं बोलतोय ही गोष्ट पेंडसेंच्या लक्षात आली आणि ते पुढे होऊन त्यांनी त्या बंद खोलीचे दरवाजा ढकलला. ते दार उघडले जाताच पेंडसे चक्रावून गेले. क्षणभर त्यांचा त्यांच्या डोळ्यावर विश्वासच बसेना. आतले दृश्य भयंकर होते. त्या खोलीत एका तरुण स्त्रीचा मृतदेह बराच फुगलेला होता. तिच्या डोक्यावरती सर्व केस तिथेच गळून पडले होते. हातापायाच्या बोटांची हाडं शिल्लक राहिली होती. तिचे डोळे संपूर्णपणे खोबणीतून बाहेर आले होते. त्या स्त्रीच्या मृतदेहाला इतकी घाण येत होती की ती घाण मस्तकात शिरून जीव नकोसा होत होता.
पेंडसेंनी हा मृतदेह पहिल्यांदा पाहिला तेव्हा त्यांना हा आत्महत्येचा प्रकार असावा अशी समजूत झाली. परंतु त्या मृतदेहाची अशी भयंकर अवस्था पाहून हा खुनाचा प्रकार असावा अशी त्यांची खात्री झाली. त्यातून जरी ही आत्महत्याच आहे असं क्षणभर गृहीत धरले असते तरी हे प्रेत घरात ठेवण्याचे काय कारण होते? ही बाई कोण आहे? त्या खोलीत मृत स्त्री नजरेस पडताच पेंडसेंनी वृद्धाला विचारलं. माझी सून आहे. तुमचं काय नाव? मधुसूदन शास्त्री. मधुसूदन शास्त्री हे नाव ऐकताच पेंडसे क्षणभर स्वतःशी विचार करू लागले. हे नाव त्यांनी यापूर्वी अनेकदा ऐकलं होतं. विचार करता करता पेंडसे यांना आठवलं की हेच मधुसूदन शास्त्री गुजराती समाजातील एक फार मोठे पुरोहित आहेत आणि धार्मिक कार्यांबद्दल या शास्त्रींना गुजराती समाजात फार मोठा मान आहे. त्या खोलीत जे दोघे तरुण होते त्यातील एकाचं नाव होतं जगदीश. हा जगदीश त्या मृत स्त्रीचा पती होता आणि त्या मृत स्त्रीचे नाव होते सरला. पेंडसेंनी सरलाच्या मृत्यूबद्दल त्या घरातील सर्वांकडे चौकशी केली, परंतु यातलं आपल्याला काही माहीत नाही असं उत्तर प्रत्येकानं पेंडसेंना दिलं. ही सारी मंडळी अर्थातच खोटं बोलत आहेत याची खात्री पेंडसेंना झाली. घरात एक मृतदेह पडलेला असतानाही त्या घरातील कोणालाही त्या मृतदेहाबद्दल काहीच कशी माहिती नसेल? पेंडसे थोड्याशा करड्या स्वरात म्हणाले, तुमच्या घरात एक खून झाला आहे आणि त्याची तुम्हाला माहीत नाही? ज्या अर्थी तुम्ही आपल्याला काहीच माहीत नाही असं सांगताय त्या अर्थी तुम्हाला तुमच्या घरातील खुनी माणूस दाखवायचा नाही. खरा काय प्रकार आहे तो सांगा, नाहीतर सर्वांनाच विनाकारण त्रास होणार आहे. पुन्हा उत्तर आलं, आम्हाला काहीच माहीत नाही. एका अर्थी हे उत्तर बरोबर होतं. सरलाचा खून तिच्या घरातीलच कोणीतरी केला असावा असा संशय पेंडसेंना येत होता, म्हणून आपल्याला काही माहीत नाही असं उत्तर पेंडसेंना मिळत होतं. आपल्या घरातील कोणी माणूसच घरातील माणूस कशाला दाखवेल? पेंडसेंनी मोरेंना पंचनामा करण्यास सांगितलं आणि ते काही धागेदोरे मिळतात का हे पाहण्यासाठी अमृतवाडीत फेऱ्या मारू लागले. त्या वाडीतील अनेक रहिवाशांना पेंडसेंनी अनेक प्रश्न विचारले, परंतु आश्चर्याची आणि थोड्याशा संतापाची गोष्ट अशी होती की त्या वाडीतील अनेक रहिवासी आपल्या घराच्या दारात उभे राहून हा फुकटचा खेळ पाहत होते, परंतु पोलिसांना मदत करण्यासाठी यातील एकही महाभाग पुढे आला नाही. अमृतवाडीत पेंडसे चौकशी करत असतानाच त्यांचं लक्ष त्या वाडीत एके ठिकाणी उभ्या असलेल्या रामागड्यांच्या टोळक्याकडे गेलं. हे रामागडी नजरेस पडताच पेंडसेंनी आपल्या मनाशी कसलासा विचार केला आणि ते रामागड्यांपाशी आले. या रामागड्यातच शास्त्रींच्या घरी धुणी भांडी करणारा एक गडी उभा होता. त्याचं नाव होतं गणपत हरी. या गणपतकडे पेंडसेंनी चौकशी केली तेव्हा तो म्हणाला, साहेब, मी शास्त्रींची भांडी घासतो हे खरं आहे, पण यातलं खरंच मला काही माहीत नाही. तू जर त्यांच्या घरातील भांडी घासतोस तर त्यातलं तुला काहीच कसं नाही माहीत?
साहेब, गणपत म्हणाला, मला रोज भांडी घरातच मिळायची. मी स्वयंपाक खोलीत जाऊन भांडी आणत होतो, पण गेले 2-3 दिवस भांडी बाहेरच ठेवली जात होती. घराचा दरवाजा नेहमी बंद असायचा. घासून आणलेली भांडी मी दाराबाहेरच ठेवून जात होतो. पण साहेब, रोजच्या भांड्यात एक ताट मात्र कमी असायचं. गणपत एवढं बोलला मात्र पेंडसे चकित झाले. त्यांना आपोआप तपासकामाची दिशा दिसू लागली. एका अशिक्षित रामागड्याच्या प्रामाणिक बोलण्यामुळे एका भयंकर खुनावर प्रकाशझोत पडला होता. गणपतला आपल्याबरोबर घेऊन पेंडसे शास्त्रींच्या घरी आले. घरात मोरे पंचनामा करीतच होते. सरलाच्या मृतदेहाकडे पाहवत नव्हते. तिच्या शरीराची भयानक अवस्था झाली होती. शास्त्रींच्या घराची कसून झडती घेतल्यानंतर पंचनाम्याचे काम थांबवण्यात आले. तोपर्यंत पोलीस शववाहिनीची गाडी तिथे येऊन ठेपली होती. याच गाडीतून दुर्दैवी सरलाचा मृतदेह अधिक तपासणीसाठी सरकारी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला. सरलाचा खून नेमका कोणी केला असावा याचा पेंडसे आता विचार करू लागले. शास्त्रीबुवा, त्यांच्या पत्नी इंदिराबाई, सरलाचा नवरा जगदीश आणि जगदीशचा भाऊ नरेंद्र यापैकी कोणीतरी एकाने अथवा सर्वांनी कट करून सरलाचा खून केला असावा असा पेंडसेंना पक्का संशय येत होता. त्यासाठी त्यांनी या घरातील सर्वांना अटक करून पुढील तपासासाठी पोलीस स्टेशनवर आणले. गणपत हा शास्त्रींकडे फार जुना गडी होता. 28 ऑगस्टला रात्री गणपतने नेहमीप्रमाणे भांडी घासली. त्यावेळी भांडी आणण्यासाठी गणपत स्वयंपाक खोलीत थेट मोरीपर्यंत गेला होता. त्यावेळी सरला तिथंच काहीतरी काम करत होती. गणपत जेव्हा भांडी घासून परत आला तेव्हाही सरला स्वयंपाक खोलीतच होती. दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक 29 ऑगस्ट रोजी दुपारी गणपत भांड्यांसाठी शास्त्रींच्या घरी गेला तेव्हा त्यांच्या घराचे दार बंद होते. गणपतने जेव्हा दार ठोकले तेव्हा आतून कोण आहे असे विचारण्यात आले. त्याबरोबर गणपतने आपण आहोत असं सांगितलं. बऱ्याच वेळानं त्या खोलीचे दार अर्धवट उघडण्यात आले आणि बाहेरच्या बाहेर त्याला भांडी देऊन खोलीचा दरवाजा लगेच बंद करण्यात आला. हाच प्रकार सकाळ संध्याकाळ होऊ लागल्यावर गणपतला मोठे आश्चर्य वाटले. त्याच्या लक्षात त्याचवेळी एक गोष्ट आली की रोजच्या भांड्यात जेवणाचे एक ताट देखील कमी आहे. सरलाचे सासरे शास्त्रीबुवा धार्मिक कार्यासाठी बाहेरगावी गेलेले होते. त्यामुळे रोजच्या जेवणात एक ताट कमी झाले असायचेच. परंतु आता त्या भांड्यात आणखीन एक ताट कमी झाले होते. गणपतला समजत नव्हते की हे ताट कोणाचे कमी आहे, कोण गावाला गेलाय. शिवाय शास्त्रींच्या घरचा दरवाजा हल्ली सकाळ संध्याकाळ बंद का असतो? गणपतच्या जबानीवरून एक गोष्ट आपोआप स्पष्ट होत होती, ती ही की सरलाचा खून 28 ऑगस्टला रात्रीच, जेव्हा गणपत रात्रीची भांडी घासून गेला त्यानंतरच करण्यात आला असावा.
28 तारखेला सरलाचा खून झाला आणि ही बातमी पोलिसांना 1 तारखेस समजली. म्हणजे सरलाचे प्रेत सतत 3 दिवस शास्त्रींच्या घरीच पडून होते, म्हणूनच तिच्या मृतदेहाला विलक्षण दुर्गंधी सुटली होती. पोलीस स्टेशनमध्ये शास्त्री कुटुंबाला बसवून पेंडसे आणि मोरे डॉक्टर लिमडींना भेटण्यासाठी वाळकेश्वरला जाण्यास निघाले. डॉक्टर लिमडी वाळकेश्वरला अत्यंत भक्केबाज अशा सागर महल इमारतीत 5व्या मजल्यावर राहत होते. पेंडसे जेव्हा डॉक्टरांच्या या फ्लॅटवर पोहोचले तेव्हा सुदैवाने डॉक्टर फ्लॅटमध्येच होते. या डॉक्टरांना अमृतवाडीत प्रेत आहे कसं समजलं आणि त्यांना या प्रेताबद्दल आणखी काही माहिती आहे हे जाणून घेण्यासाठी पेंडसे येथे येऊन धडकले होते. डॉक्टर लिंबडी हे शास्त्री कुटुंबाचे फॅमिली डॉक्टर होते. दिनांक 1 सप्टेंबर रोजी अगदी भल्या सकाळी शास्त्री डॉक्टरांच्या घरी आलेले होते. डॉक्टर शास्त्रीबुवांना फार मोठा मान देत होते, परंतु एवढ्या सकाळी शास्त्रींना आपल्या घरी पाहून डॉक्टर थक्क झाले होते. पण सरला खूप आजारी आहे, तुम्ही ताबडतोब आमच्या बरोबर घरी चला असं शास्त्रींनी डॉक्टरांना सांगितल्यावर डॉक्टर शास्त्रींबरोबर त्यांच्या घरी गेले. शास्त्रींच्या सांगण्यावरून डॉक्टर अमृतवाडीत आले खरे, परंतु शास्त्रींच्या घरातील तो भीषण प्रकार पाहून ते स्तंभित झाले. सरला आजारी नसून इथे काहीतरी नक्की पाणी मुरतंय असा त्यांना संशय आला. त्याचप्रमाणे शास्त्रींसारखा नामांकित पुरोहिताच्या घरी हा असला प्रकार झालेला पाहून ते अधिक स्तंभित झाले. शास्त्रीबुवा सरलाच्या बाबतीत अधिक तपशील न देता डॉक्टरांकडे नॅचरल डेथ असं सर्टिफिकेट मागत होते, पण असे खोटे सर्टिफिकेट द्यायला डॉक्टर तयार होत नव्हते. शास्त्रींनी त्यांना बराच आग्रह केला, पण डॉक्टरांनी त्याला नकार दिला आणि डॉक्टर तिथून बाहेर पडले. डॉक्टर आपल्या घरी आले खरे, परंतु त्यांचा बेचैनपणा त्यांना स्वस्थ बसू देत नव्हता. शास्त्रीबुवा गुजराती समाजातील फार मोठे पुरोहित होते, तरी डॉक्टरांना त्यांची कर्तव्यबुद्धी अस्वस्थ करीत होती. त्यांचा बेचैनपणा जेव्हा असह्य झाला तेव्हा त्यांनी कॉरोनरला फोन करून ही बातमी दिली. पेंडसेंच्या तपासाला आता अधिक वेग आला होता. डॉक्टरांचा निरोप घेऊन पेंडसे जेव्हा आपल्या पोलीस स्टेशनला परतले तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. त्यांच्या ध्यानीमनी नसताना अचानक दोन असे साक्षीदार मिळाले की जे या प्रकरणावर अधिक प्रकाश झोत पाडू शकत होते. पेंडसे आपल्या पोलीस स्टेशनवर पोहोचण्यापूर्वीच पोलीस स्टेशनवर सरलाचे आई वडील आणि मामा आलेले होते. ते नुकतेच सुरतहून मुंबईला आले होते. सरलाच्या घरातील प्रकार त्यांना अमृतवाडीत समजल्यावर ते तडक पोलीस स्टेशनवर येऊन हजर झाले होते. सरलाच्या मामाच्या तोंडून जी हकीकत पेंडसेंनी ऐकली ती धक्कादायक होती.
2 दिवसांपूर्वी जगदीशने सरलाच्या मामाला अर्जंट टेलिग्राम केला होता आणि त्यात म्हटले होते, "Sarla serious, come soon, first train." सरलाच्या मामांनी टेलिग्रामचा कागद पेंडसेंना दाखवला. सरलाचा मामा सुरतला नगरफालिया या गावी राहत होता. जगदीशचा टेलिग्राम हाती पडताच त्यानं सुरत जिल्ह्यातील मछलीपीठ हे गाव गाठले. इथे सरलाचे आईवडील राहत होते. त्यांना बरोबर घेऊन सरलाच्या मामांनी मुंबईला जाणारी पहिली गाडी घाईघाईने पकडली होती. हा टेलिग्राम पाहताच पेंडसेंच्या मनात एक प्रश्न उभा राहिला. तो असा की जगदीशनं सरलाच्या वडिलांना तार न करता सरलाच्या मामांना का फोन केला? परंतु या प्रश्नाचं उत्तरही पेंडसेंना लगेच सापडलं. जगदीश आणि सरला यांनी प्रेम विवाह केला होता. त्या विवाहाला सरलाच्या आईवडिलांचा विरोध होता. त्यामुळे जगदीशने सरलाच्या मामाला तार पाठवली होती. शास्त्री बुवा, इंदिराबाई, जगदीश आणि नरेंद्र यांना जरी पेंडसेंनी अटक केली होती, तरी जगदीशचा धाकटा भाऊ जयेंद्र आणि बहीण अमिता यांना अटक केली नव्हती. पण या दोघांची पोलीस स्टेशनमध्येच राहण्याची सोय पेंडसेंनी केली होती. या चारही संशयित आरोपीचा गिरगाव कोर्टातून रिमांड घेतल्यानंतर पेंडसेंनी तपासाला अधिक वेग दिला. दरम्यान सरकारी डॉक्टरांचा अहवालही पोलीस स्टेशनवर येऊन धडकला. या अहवालात सरलाचा मृत्यू गळा दाबल्यामुळे झाला आहे असं स्पष्ट मत डॉक्टरांनी दिलं होतं. आता प्रश्न असा होता की तिचा खून नेमका कोणी आणि कसा केला? गणपतच्या जबानीवरून एक गोष्ट सिद्ध होत होती की खुनापूर्वी शास्त्रीबुवा मुंबईत नव्हते, कारण खुनापूर्वी देखील रोजच्या भांड्यातील एक ताट कमी असायचे. इंदिराबाई ही तर वृद्ध स्त्री होती. ती एकटीच हे कृत्य करील असं ठामपणे म्हणता येत नव्हतं. जगदीशचा धाकटा भाऊ जयेंद्र याच्यावरही पुरेसा संशय घेता येत नव्हता, कारण त्यानेच जर सरलाचा खून केला असता तर आपल्या बायकोचा खून आपल्या भावाने केला आहे असं सांगण्यात जगदीशला कोणतीच अडचण नव्हती. म्हणजेच पेंडसेंना खरा संशय होता तो खुद्द जगदीशचाच. पेंडसेंनी जयेंद्र आणि अमिताबरोबर गोडगोड बोलण्यास सुरुवात केली आणि या दोघांकडून माहिती मिळते का ते पाहू लागले. परंतु हे दोघे पेंडसेंना फारशी माहिती पुरवू शकले नाहीत. फक्त दादा वहिनीच्या छातीवर बसून तिचा गळा दाबत होता एवढी माहिती या दोघा भावंडांनी पेंडसेंना दिली. ही अल्प माहिती पेंडसेंच्या बरीच उपयोगी पडली. लगेच त्यांनी जगदीशला इन्क्वायरी रूममध्ये घेतले आणि त्याच्यावरती प्रश्नांचा मारा करू लागले. या सर्व प्रकारामुळे जगदीश अगोदरच भांबावलेला होता. आपण कोणतीही गोष्ट पोलिसांपासून लपवून ठेवण्यात आता अर्थ नाही हे तो समजून चुकला आणि त्याने अत्यंत प्रामाणिकपणे पेंडसेंजवळ आपल्या गुन्ह्याची कबुली दिली.
जगदीश मुंबईत एके ठिकाणी चांगल्या पगारावर नोकरी करत होता. एक दिवस तो आपल्या घरच्या मंडळीबरोबर सुरतला गेला असता तिथं त्याची आणि सरलाची भेट झाली. याच त्यांच्या भेटीचं रूपांतर पुढे प्रेमात होऊन ते दोघंही विवाह करण्यापर्यंत येऊन ठेपले. त्यांच्या प्रेमाची कुणकुण सरलाच्या आईवडिलांना लागली. त्यांनी सरलाला त्याचा जाबही विचारला, परंतु जगदीशच्या सहवासासाठी आपापलेल्या सरलाने आपल्या आईला सारं काही सांगून टाकलं. पण सरलाच्या आईवडिलांचा या विवाहाला विरोध होता. त्यांनी सरलाला जगदीशबरोबर लग्न न करण्याविषयी बजावले, पण या विवाहाला मात्र जगदीशच्या आईवडिलांचा पूर्ण पाठिंबा होता. सरलांना स्वतःच्या आईवडिलांचा आदेश धुडकावून लावला आणि सुरतमध्येच ती जगदीशबरोबर लग्न करून मोकळी झाली. या लग्नानंतर सरला शास्त्री कुटुंबाबरोबर मुंबईला आली आणि आपल्या नव्या संसारात रमू लागली. तिच्या मनासारखं जणू काही सारं झालं होतं. परंतु पुढे काय झालं कोणास ठाऊक. कालचक्र अचानक उलटं फिरू लागलं. अधूनमधून सासू सुनेचे खटके उडू लागले. या प्रकारामुळे जगदीश वैतागून गेला. तशात त्याची नोकरी पण सुटली. या आकस्मिक घटनेमुळे जगदीशची अवस्था एखाद्या भ्रमिष्टासारखी झाली आणि त्याचा स्वभाव तापट झाला. साध्या क्षुल्लक घटनेमुळे देखील तो भडकू लागला. तशात त्याची आई त्याचं डोकं आणखीन भडकवू लागली. एक दिवस जगदीशच्या आईच्या डोक्यात कसलासा विचार आला आणि तिला जणू काही साक्षात्कारच झाला की आपल्या सुनेच्या अंगात कसलं तरी भूत आहे, तेच भूत आपल्या घरातील शांती बिघडवत आहे. हा विचार मनात येताच इंदिराबाई जगदीशचे कान फुंकू लागली. पण जगदीश आपल्या आईच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू लागला. पुढे काही दिवसांनी सरलाकडे पाहण्याची त्याची दृष्टी बदलू लागली. वरकरणी सालस दिसणाऱ्या सरलाच्या अंगात खरोखरच भूत असलं पाहिजे अशी त्याची ठाम समजूत झाली. पुढे पुढे तर त्याचेही सरलाबरोबर खटके उडू लागले. या प्रकाराने सरला बिचारी भांबावून गेली. सरलाच्या अंगातलं भूत आपण काही करून बाहेर काढायचं असा निर्णय जगदीशनं आपल्या मनाशी घेतला आणि त्याने आपला हा निर्णय आपल्या आईला आणि नरेंद्रला सांगितला. आपल्या विरुद्ध आपल्या नवऱ्याने कट रचलाय याची सरलाला काहीच कल्पना नव्हती. ती शांतपणे आला दिवस पुढे ढकलत होती. अखेर एक दिवस जगदीशला हवी असलेली संधी त्याच्यासमोर जणू हात जोडून उभी राहिली. शास्त्रीबुवा एका धार्मिक कार्यासाठी बाहेरगावी गेले होते. ते 2-3 दिवसांनी मुंबईला परतणार होते. त्याच रात्री जगदीशनं आपला हा बेत पार पाडण्याचं ठरवलं. त्या रात्रीची जेवणं आटोपली. गणपत धुतलेली भांडी घरात ठेवून निघून गेला आणि एका भयानक नाट्यास तिथं सुरुवात झाली.
बाहेरच्या खोलीत इंदिराबाई, नरेंद्र, अमित आणि जयेंद्र झोपले होते. आतल्या स्वयंपाक खोलीत जगदीश आणि सरला झोपले होते. सरला बिछाण्यावर पडल्या पडल्या स्वतःशी विचार करत होती की आपल्या नवऱ्यानं बिछाण्याजवळ बराचसा दर्भ का ठेवला आहे. शास्त्रीबुवा पुरोहित असल्यामुळे त्यांच्या घरात दर्भ वगैरे नेहमीच असायचा. हाच दर्भ जगदीशने आपल्या बिछाण्याजवळ ठेवला होता. सरला या दर्भाचा विचार करत असताना अचानक जगदीश उठून बसला आणि काय होत आहे हे सरलाला समजण्यापूर्वीच त्याने तो दर्भ सरलाच्या तोंडात कोंबण्यास सुरुवात केली. इतक्या सरला धडपड करू लागली. त्याबरोबर जगदीशने आपल्या आईला आणि नरेंद्रला हाक मारली. त्याबरोबर इंदिराबाई आणि नरेंद्र अगोदर ठरल्याप्रमाणे चटकन त्या खोलीत आले आणि त्या दोघांनी सरलाचे हातपाय घट्ट धरले. जगदीश सरलाच्या छातीवर बसला आणि रागारागाने तो सरलाला म्हणाला, तुझ्या अंगात भूत आहे काय? थांब, मी तुझं भूत बाहेर काढतो. जगदीश वारंवार हे वाक्य सरलाला ऐकवत होता. सरला दीनपणे धडपडत होती. तिच्या तोंडून दुःखोद्गार बाहेर पडत होते, परंतु जगदीश जणू तिच्या अंगातील भूताच्या मागे हात धुवून लागलेला होता. सरलाच्या तोंडात दर्भ कोंबूनही तिच्या अंगातलं भूत बाहेर पडत नाही हे पाहून जगदीश संतापला आणि त्या संतापाच्या भरात त्याने सरलाचा गळा दाबण्यास सुरुवात केली. सरलाला कसलीच हालचाल करता येत नव्हती, तरी ती सुटण्याचा अयशस्वी प्रयत्न करत होती, परंतु तिची धडपड निष्फळ झाली. आणखीन काही मिनिटात तिची हालचाल पूर्णपणे थांबली, अगदी कायमची. सरलाचा गळा दाबून तिच्या अंगातलं भूत बाहेर न येता उलट तिच्या अंगातून तिचा प्राणच बाहेर गेलेला पाहून जगदीश घाबरला. क्षणार्धात त्याची धुंदी खाडकन उतरली आणि त्याच्या हातापायांना कंप सुटला. आपण करायला गेलो एक, पण घडलं भलतंच याची जाणीव त्या तिघांना होऊन ते तिघही एकमेकांकडे भयभीत नजरेने पाहू लागले. इतका वेळ जयेंद्र आणि अमिता त्या खोलीच्या दारात उभे होते. हा प्रकार पाहून ते दोघंही घाबरून रडू लागले. सरला तर मरण पावली आणि वडील तर घरात नाही, तेव्हा आपण काय करावं हे जगदीशला समजेनासं झालं. त्यानं चटकन आपल्या मनाशी एक निर्णय घेतला आणि सरलाचं प्रेत घरातच ठेवायचं असं त्यानं ठरवलं. बाहेर गावी गेलेले शास्त्रीबुवा 2 दिवसांनी पुन्हा मुंबईत येणार होते. ते येईपर्यंत प्रेत घरातच ठेवण्याचा निर्णय जगदीशने घेतला. दुसऱ्या दिवसापासून घराचं दार बंद ठेवण्यात आलं. सरलाचं प्रेत स्वयंपाक खोलीत ठेवल्यामुळे त्या खोलीचं दारही बंद ठेवण्यात आलं. जयेंद्र आणि अमिता यांना बाहेर जाण्यास मनाई करण्यात आली. अगदी आवश्यक तेवढ्या कामासाठीच बाहेरचा दरवाजा तात्पुरता उघडण्यात यायचा आणि लगेच पूर्ववत बंद व्हायचा. गणपत गड्याला जेवणाची भांडी देखील बाहेरच मिळू लागली. दरम्यान आपले वडील ज्या दिवशी येणार आहेत त्या दिवसाचा अंदाज करून जगदीशने सरलाच्या मामाला तार पाठवली. त्याला पूर्णपणे खात्री वाटत होती की आपले वडील यातून निश्चितपणे काहीतरी मार्ग काढतील.
तो शांतपणे घरात बसून आपल्या वडिलांची वाट पाहू लागला. परंतु तोपर्यंत सरलाचा मृतदेह सडू लागला होता. तिच्या मृतदेहाला दुर्गंधी येऊ लागली आणि तिचा देह फुगू लागला होता. तिच्या मृतदेहाला जी दुर्गंधी सुटत होती त्यामुळे घरातील मंडळींचा जीव कासावीस होत असायचा. परंतु ही दुर्गंधी सहन करण्यावाचून त्यांच्यापुढे दुसरा मार्ग नव्हता. शास्त्रीजींच्या घरातील दुर्गंधी हळूहळू झपाट्याने पसरू लागली आणि खोली खोलीतून या प्रकाराची चर्चा सुरू झाली. या वाडीतील सर्व रहिवाशांचे डोळे खोली क्रमांक 163 वर स्थिर झाले होते. 1 सप्टेंबरला शास्त्रीबुवा पहाटेसच बाहेरगावाहून मुंबईला परत आले. आपल्या वाडीत शिरताच त्यांनाही दुर्गंधीचा भपकारा जाणवला. त्यांनी आपल्या खोलीचे दार ठोकीत जगदीशला हाका मारल्या. आपल्या वडिलांचा आवाज ऐकता जगदीश ताडकन उठून उभा राहिला आणि त्याने दार उघडले. शास्त्रीबुवा जेव्हा घरात शिरले तेव्हा त्या दुर्गंधीमुळे ते फारच अस्वस्थ झाले. त्यांना जेव्हा खरा प्रकार कळला तेव्हा ते हबकून गेले. प्रवासातून आल्यावर आपल्याला असं काही पाहायला मिळेल याची त्यांना सुतरामही कल्पना नव्हती. पण आता वेळ घालवण्यात अर्थ नव्हता. सारं काही लवकरात लवकर निस्तरलं पाहिजे असं त्यांना वाटू लागलं. जगदीश बरोबर पुढे नेमकं काय करायचं ते ठरवून शास्त्रीबुवा थोडं उजाडताच आपल्या घरातून बाहेर पडले. ते थेट डॉक्टर लिंबडींच्या घरी येऊन हजर झाले. डॉक्टर आपल्याला निश्चित नॅचरल डेथ सर्टिफिकेट देतील अशी त्यांना खात्री वाटत होती. परंतु शास्त्रीबुवांच्या घरातील प्रकार पाहून डॉक्टरांनी असं सर्टिफिकेट देण्याचं नाकारलं. तसे शास्त्रीबुवा हादरले. या प्रकारातून मार्ग कसा काढायचा ते विचार करू लागले. तेवढ्यात इन्स्पेक्टर पेंडसे आपल्या पार्टीसह शास्त्रींच्या घरात शिरले होते. जगदीशने जरी पेंडसेंजवळ आपला कबुली जबाब दिला होता तरी पेंडसे इतर पुरावा जमा करू लागले. पण तत्पूर्वी त्यांनी जयेंद्र आणि अमिताला चिल्ड्रन होममध्ये पाठवून दिले होते. सरलाचा मृतदेह तिच्या वडिलांच्या ताब्यात दुसऱ्या दिवशी देण्यात आला आणि गुजराती समाजाच्या रूढीनुसार सरलाच्या देहावर अंतिम संस्कार करण्यात आले. दरम्यान मुंबईतील स्थानिक वर्तमानपत्रातून हे प्रकरण चांगलंच गाजलं. सबंध मुंबई शहरात या प्रकरणाची चर्चा चालू होती. या प्रकरणाने लोकांचे कुतूहल इतकं वाढवलं होतं की या खटल्यातील आरोपींना पाहण्यासाठी व्ही. पी. रोड पोलीस स्टेशन बाहेर चिक्कार गर्दी जमत होती. खुद्द कोर्टाच्या तारखेच्या वेळी गिरगाव कोर्टाबाहेर माणसांचा जमाव जमला होता. जमाव पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीमार देखील करावा लागला होता. व्ही. पी. रोड पोलीस स्टेशनच्या दारात रोजच गर्दी होऊ लागल्यामुळे सरला मर्डर केसमधील आरोपी CID लॉकअपमध्ये ठेवण्यात आले आहेत, इथे कोणीही गर्दी करू नये असं एका फळ्यावर लिहून तो फळा आपल्या पोलीस स्टेशनच्या बाहेरच लावण्याची व्यवस्था पेंडसेंना करावी लागली. या खटल्यासाठी आवश्यक तो पुरावा जमा केल्यावर पेंडसे साक्षीदारांची फळी उभी करू लागले. या खटल्यात सरकार पक्षातर्फे एकूण 53 साक्षीदारांच्या साक्षी कोर्टात काढण्यात आल्या. पोलीस प्रॉसिक्युटर पाठारे यांनी आपलं कसब पणाला लावून या साक्षी काढल्या होत्या.
सेशन कमिट खटला सेशन जज हुसेन यांच्या समोर खटल्याचं कामकाज सुरू झालं आणि सरकार पक्षाने पुढे आणलेला पुरावा ग्राह्य मानून सेशन जज साहेबांनी जगदीश याला इंडियन पिनल कोडच्या कलम 304(2) नुसार दोषी ठरवून त्याला 5 वर्ष सक्तमजुरीची शिक्षा सुनावली. 1 सप्टेंबर 1966 रोजी सुरू झालेलं हे प्रकरण अखेर 16 जून 1967 रोजी संपुष्टात आलं. परंतु जगदीशला फारच कमी शिक्षा झाली अशी कुजबूज लोकांमध्ये फार मोठ्या प्रमाणात सुरू झाली होती. पण सरलाचा खून करणं हा काही त्याचा हेतू नव्हता. तिच्या अंगातील तथाकथित भूत काढण्याचा त्याचा हेतू होता आणि या प्रयत्नात सरलाचा मृत्यू ओढावला होता. गिरगावात पांढरपेशा समाजाच्या वसाहतीत झालेला हा प्रकार पुढे सरला मर्डर केस म्हणून चांगलाच गाजला.